Good IMC all of you. Me Sanjana Betkar. मी या दादांना 8 दिवसापूर्वी मूळव्याधाचं ट्रीटमेंट दिली होती, तर त्या ट्रीटमेंटने त्यांना कसा फरक पडला आहे हे आपण त्यांच्याचकडून ऐकूया. नमस्कार दादा.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा दादा.
किशोर भुवड.
दादा, तुम्हाला आमची औषधं घेण्यापूर्वी काय त्रास होता मूळव्याधाचा?
औषधं घेण्यापूर्वी मोडाचा त्रास होता, मूळव्याधाचा. तो संजना मॅडमकडून मी MSCची औषध घेतल्यानंतर 8 दिवसानंतर मला थोडा फरक पडत गेला, थोडा थोडा फरक पडत. अजून मी घेतो आहे, पूर्णतः बरं होईपर्यंत मी ही औषधे घेणार आहे.
मग तुम्हाला आपल्या प्रोडक्टने छान फरक पडला आहे दादा?
हो.
तुम्ही समाधानी आहेत आपल्या औषधांनी?
समाधानी आहे.
हो. तरी तुम्ही इतर लोकांना सांगू शकाल की आपल्या औषधांनी चांगला फरक पडतोय ते?
हो, मी अगोदरसुद्धा बरेच लोकांना यांच्याकडून औषध नेऊन दिले आहेत, त्यांनासुद्धा फरक पडलेला आहे. म्हणून मला आता त्रास झाल्यानंतर मी आता परत यांची औषधे घेत आहे.
ओके, thank you दादा. Good IMC.